नमस्कार, स्वागत आहे गोष्टफुलीमध्ये, जिथे शब्दांचं जग उलगडतं, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांसाठी खास गोष्टी. सिरीज ग्रंथवाचन, श्रीमत् दासबोध. जय जय रघुवीर समर्थ. श्रीमत् दासबोध, दशक तिसरा, स्वगुण परीक्षा, समास आठवा, आदिदैविक ताप निरूपण नाम. श्रीराम समर्थ. मागा बोलिला आध्यात्मिक, त्या उपरी आधिभौतिक. आता बोलिजेल आधिदैविक, तो सावध ऐका. श्लोक. शुभाशुभेन कर्मणा देहांते यमयातना. स्वर्गनरकादि भोक्तव्यमिदं चैवाधिदैविकम्. शुभाशुभ कर्माने जना देहांती यमयातना. स्वर्ग नरक भोग नाना या नाव आधिदैविक. नाना दोष नाना पातके मदांधपणे अविवेके. केली परी ते दुःखदायके यमयातना भोगविती. आगमबळे द्रव्यबळे मनुष्यबळे राजबळे. नाना सामर्थ्याच्यानी बळे अकृत्य करीती. नीती सांडुनिया तत्त्वता करू नये तेची करिता. यमयातना भोगिता जीव जाये. डोळे झाकून स्वार्थबुद्धी नाना अभिलाष कुबुद्धी. वृत्ती भूमी सीमा सांधी द्रव्य दारा पदार्थ. मातलेपणे उन्मत्त जीवघात कुटुंबघात. अप्रमाण क्रिया करीत म्हणोन यमयातना. मर्यादा सांडूनी चालती ग्रामा दंडी ग्रामाधिपती. देशा दंडी देशाधिपती नीती न्याय सांडिता. देशाधिपतीस दंडिता रावो रायास दंडिता देवो. राजा न करिता नीती न्यावो म्हणोन यमयातना. अनीतीने स्वार्थ पाहे राजा पापी होऊन राहे. राज्या अंती नरक आहे म्हणोनिया. राजा सांडिता राजनीती तयास यम गांजिती. यमनीती सांडिता धावती देवगण. ऐसी मर्यादा लाविली देवे म्हणोनी नीतीने वर्तावे. नीती न्याय सांडिता भोगावे यमयातनेसी. देवे प्रेरिले यम म्हणोनी आधिदैविक नाम. तृतीय ताप दुर्गम यमयातनेचा. यमदंड यमयातना शास्त्री बोलिले प्रकार नाना.
तो भोग कदापि चुकेना या नाव आधिदैविक. येमयातनेचे खेद शास्त्री बोलिले विशद. शरीरी घालून अप्रमाद नाना प्रकारे. पापपुण्यांची शरीरे स्वर्गी असती कळीवरे. त्यात घालून नाना प्रकारे पापपुण्य भोगविती. नाना पुण्य नाना विळास नाना दोषे यातना कर्कश. शास्त्री बोलिले अविश्वास मानूच नये. वेदाज्ञेने न चालिती हरिभक्ती न करीती. त्यास येमयातना करीती या नाव आधिदैविक. अक्षोभ नरकी उदंड जीव जुनाट किडे करीती रवरव. बांधोन टाकीती हात पाव या नाव आधिदैविक. उदंड पैस लहान मुख कुंभाकार कुंड एक. दुर्गंधी उकाडा कुंभपाक या नाव आधिदैविक. तप्त भूमिका ताविती जळत स्तंभ पेटाळवीती. नाना सांडस लाविती या नाव आधिदैविक. येमदंडाचे उदंड मार यातनेची सामग्री अपार. भोग भोगिती पापी नर या नाव आधिदैविक. पृथ्वीमध्ये मार नाना त्याहून कठीण येमयातना. मारिता उसंतची असेना या नाव आधिदैविक. चौघे चौकडे ओढती एक ते झोकून पाडिती. तानिती मारिती ओढूनी नेती या नाव आधिदैविक. उठवेना बैसवेना रडवेना पडवेना यातनेवरी यातना या नाव आधिदैविक. आक्रंदे रडे आणि पुंजे धकाधकीने निर्बुजे. झुरझुरो पंजर होऊन झिजे या नाव आधिदैविक. कर्कश वचने कर्कश मार यातनेचे नाना प्रकार. त्रास पावती दोषी नर या नाव आधिदैविक. मागा बोलिला राजदंड त्याहून येमदंड उदंड. तेथील यातना प्रचंड भीमरूप दारुण. आध्यात्मिक आधिभौतिक त्याहून विशेष आधिदैविक. अल्प संकेते काही एक कळावया बोलिले. इति श्रीदासबोधे गुरुशिष्यसंवादे आधिदैविकतापनिरूपणनाम समास आठवा. जय जय रघुवीर समर्थ.
आजचा समास आवडला ना तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. भेटूया उद्या.